नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते.
तर आज आपण रक्षाबंधन स्पेशल रेसिपीमध्ये अस्सल पारंपरिक पद्धतीने ओल्या नारळाच्या पांढऱ्या शुभ्र वड्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. तुम्ही इथे वड्या बघू शकता, अगदी खुटखुटीत तयार झाल्या आहे. बरेच जण ह्या वड्या बनवतात तेव्हा त्यांचं मिश्रण सैलसर राहून जातं किंवा अति परतवलं गेलं की मग वड्या भुसभुशीत होतात किंवा सेट होत नाही. त्याचबरोबर यासाठी साखरेचं प्रमाण किती घ्यायचं ते सुद्धा मी अगदी डिटेलमध्ये सांगितलं आहे, जेणेकरून तुम्ही कितीही प्रमाणात ह्या वड्या बनवल्या तरीही त्या चुकणार नाही, परफेक्टच तुमचीसुद्धा वडी तयार होईल. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
तर सगळ्यात आधी मी इथे दोन नारळ फोडून घेतले आहे. त्यानंतर त्याची जी ब्राऊन कलरची पाट असते ती मी काढून टाकली आहे आणि याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहे. आता या वड्या बनवताना मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये हे तुकडे टाकायचे ओल्या नारळाचे आणि पाणी न टाकता मिक्सरवर फिरवायचे आहे. जर काही मोठे तुकडे राहून गेले असतील तर ते काढायचे. त्यामुळे शक्यतो असं छोटं मिक्सरचं भांडं घ्या, म्हणजे ना यामध्ये हे नारळ छान बारीक होतं. फक्त म-, नारळ फिरवताना पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही हे लक्षात असू द्या. तर इथे आपला हा नारळाचा चव रेडी झालेला आहे. आता प्रमाणासाठी बघा, घरातली कुठलीही वाटी किंवा मेजरिंग कप तुम्ही घेऊ शकता, त्यामध्ये हा नारळाचा चव अगदी दाबून भरून घ्यायचा आहे. तर साधारण आपला हा दीड कप इतका नारळाचा चव ह्या ठिकाणी तयार झालेला आहे. एका ताटामध्ये मी हा काढून घेतलेला आहे. तोपर्यंत तुम्हाला निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. दुसरी स्टेप म्हणजे आपल्याला एखाद्या ताटाला किंवा असा ट्रे असतो ना वडीचा, त्याला तूप लावून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं मिश्रण यामध्ये टाकलं की झटपट तो आपल्याला स्प्रेड करता येतं. त्यामुळे असं ताट किंवा ट्रे लगेचच तयार करून ठेवायचा आहे. त्यानंतर आता आपण वड्या तयार करायला घेणार आहोत. तर पॅनमध्ये मी एक चमचा साजूक तूप आणि मोजून घेतलेला दीड कप इतका नारळाचा चव टाकून घेतलेला आहे. आता या ठिकाणी दीड कप आपला नारळाचा चव होता, त्यासाठी आपल्याला पाऊण कप इतकी साखर घ्यायची आहे, म्हणजे थ्री फोर्थ कप इतकी साखर घ्यायची आहे. जर तुम्ही मिठ्ठं गोड खाणारे असाल तर एक कप साखर घेतली तरीही चालेल. लगेचच आपल्याला यामध्ये ना पाव कप इतकी दुधावरची साय टाकायची आहे. दुधावरची साय घरामध्ये नसेल तर तुम्ही एक कप दहा रुपयाचं जे मिल्क पावडरचं पॅकेट मिळतं ते टाकलं या ठिकाणी तरीही चालेल. आता हे मिश्रण आपल्याला सतत ढवळत मंद आचेवर परतवायचं आहे. यावर मंद आचेवरच हे मिश्रण आपल्याला परतवायचं आहे, म्हणजे या वड्यांचा रंग अगदी पांढरा शुभ्र टिकून राहतो. जर तुम्ही गॅसची फ्लेम मोठी केली तर रंग बदलतो आणि वड्या पांढऱ्या शुभ्र दिसत नाही. त्यामुळे सतत असं ढवळत आपल्याला ह्या घट्ट होईपर्यंत परतवायचं आहे. एक महत्त्वाची टीप म्हणजे बघा, मिश्रण झालंय किंवा नाही बघण्यासाठी ना असा एक गोळा घेऊन बघायचा, तो हातावर त्याचा लाडू वळला जातोय म्हणजे हे मिश्रण आपलं रेडी आहे. दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे हे मिश्रण करत असताना जेव्हा हे पॅन सोडायला लागतं त्याला असं व्हाईटिश रंग यायला लागतो, म्हणजे समजायचं आपलं हे मिश्रण रेडी आहे. किंवा असा चमचा खोवून बघायचा मिश्रणात, तो सरळ उभा राहतोय म्हणजे ही सुद्धा एक टीप आहे. अशा दोन तीन टीप वापरून तुम्ही करून बघा.
चार वेलदोडे फ्रेश कुटून टाकायचे. शेवटी आपल्याला एक चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. साजूक तूप टाकल्यामुळे काय होतं शेवटी की ह्या वड्या छान खुटखुटीत तयार होतात, चविष्ट होतात. आता हे गरम गरम मिश्रण लगेचच सेट करून घ्यायचं आहे आपल्याला. तर तूप लावलेल्या ट्रेमध्ये मी हे टाकलं आहे. याला छान पसरवून घ्यायचं. खूप जास्त जर तुम्ही हे मिश्रण परतवलं तर मग याच्या वड्या भुसभुशीत होतात, त्या नीट सेट होत नाही. त्यामुळे ह्या सांगितलेल्या टीप वापरून तुम्ही नक्की करून बघा. एकसारखं वाटीने याला वरतून आकार द्यायचा आहे किंवा एकसारखं करून घ्यायचं आहे. आणि थोड्या पंधरा मिनिटांनी बघा याच्या मी वड्या पाडून घेतल्या आहे. पूर्णपणे गार झाल्या की ह्या वड्या काढून घ्यायच्या. मस्त पांढऱ्या शुभ्र खुटखुटीत आपल्या ह्या वड्या या ठिकाणी रेडी झाल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.